आणि आपल्या नवरी मुलीची मेकअप एक नंबर वाटते देखील. सो चमकतात सर्व मांडवामध्ये, चमकल्या पाहिजेत. आणि अविदा दहा वर्षांनी अविदाचा चेहरा सजला.
माझी बाजू जर घेतली ना तर घराने सगळ्यांच्या विरोधात जायचं, माझी बाजू घ्यायची. काय माझी चुकी असली तरी माझीच बाजू घ्यायची. जमल?
त घराने ताये त घराने. आता वहिनी म्हात्रेवरून गायकर होणार, म्हणजे होणार Missus Gaikar. Yes Missus Gaikar. नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा.
नाही नाही म्हणता म्हणता झालं आमचं लग्न. नाही नाही म्हणता म्हणता झालं आमचं लग्न. बघता बघता झाले आमच्या प्रेमाला दहा वर्ष पूर्ण. म्हात्र्यांची लेक आता गायकर घराण्यांची सून. अविनाश रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
ए सो नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका ब्लॉगमध्ये. सो आम्ही आलो आता अविदाच्या लग्नाला, कारण की दुपारपासून मी ब्लॉग शूट नाही केला. काल हल्दीचा ब्लॉग शूट केलेला. सो तुम्ही नक्कीच तो ब्लॉग बघितला असेल देखील. आपल्यासोबत यज्ञ गायकर, कौशल गायकर. लग्न तर लागलं नाही, कारण की साडेसातचा का सातचं लग्न आहे. सो आपण आज वरातीला पण थांबायचं आहे ना ब्रो?
हो, वरातीला फुल जल्लोष होणार, एवढा लाटणार बेशॉप.
बेशप पूर्ण म्हणजे नांदेडला हां येऊ नका.
सोय सगळ्याची सोय माझ्याकडे आहे, पण कोणीच माझ्याकडे येऊ नका.
नाही, पूर्ण नांदेडगाव हल्ला पाहिजे.
हो, आला पाहिजे नांदिवलीला.
डान्स करू आपण. आणि लग्न लावायला आलो ना, आम्हाला चावल नाही भेटलं यार.
Hello hello.
Prathamesh दा नवऱ्यापेक्षा सुंदर आपला पतुदा दिसतोय. आमचा भाचाच पण आलाय. सगळे गावची आन बान आणि शान. तू नाव का? तुझं नाव का? निद्रव.
भाई लग्न लागला आणि जेवायला बसले. यांना आईस्क्रीम भेटले, आम्हाला आईस्क्रीम नाही भेटली. आणि जय बाजी योग्य दादा, इथे अजून आईस्क्रीम नाही भेटली, जेवायला बसले भाई.
माझा उपवास आहे बाबा.
शुभम ब्रो
भाऊ चालेल.
आईस्क्रीम खाऊन घ्या. आईस्क्रीम भेटला का तुम्हाला?
अजून आईस्क्रीम आलाच ना आमच्याजवळ, अजून आईस्क्रीम आलाच ना.
काका बरंच ना, जेवून घे, कारण की बस काढायची आपल्याला.
बरं
मग बाईक आणले बाबा. येस
संजयचा पप्पा बाईक चालवतात, पहिल्यांदा ऐकतो मी.
एफझेड आणली, एफझेड बाईक येते चालू आम्हाला.
कॅमेरा चालला चालू ना बघलाच
बाईक नाही बाबा तुला, मग पहिल्यापासून बचपनचे. शिवा दादा पण आले. भाऊ thank you, धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद भाऊ. कडक ना,
बारात में आया क्या इधर शादी में आया क्या?
हँडसम वाटत भाई.
अविनाश अविनाश के वलीमे का दावत,
घे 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 अविनाश घे.
वलीमे का दावत.
अरे हर्षल ब्रो, प्रिन्स काय आला?
भाई गोरा दिसतो का मी?
हँडसम ना, सौरभपेक्षा गोरा तू दिसतोस.
हे बघ वडा आहे ना, एक नंबर लागतो हा वडा.
सौरभ मात्र हँडसम दिसते रे.
नाही, आमचं कसं जरा लाईव्ह आहे ना, आमचं live झालेलं आहे.
आमचं जरा शूट चालू आहे ना, त्याच्यामुळे दिस is for आम्हाला फोटो वगैरे काढायचे आहेत ना. डिस्कस हे डिस्कस डिस्कस इथे पल.
इथे पाणी
बुवा काय बोलला तू इथे? त्याला काय बोलला?
पाच हजार भेटल्यात.
सो इकडे ये साईडला आपल्या करवल्या दिशा ताई आहे, इकडे दीदी आहे, हे साईडला इकडे आपल्या आत्याची पोर आहे.
हाय.
मस्तपैकी मेकअप वगैरे झालंय. सो आता थोड्या वेळात आपल्याला डान्स पण करायचा आहे.
हो, डान्स तर भरपूर करायचा आणि आणि लवकरात लवकर आपण वरात तिथनं काढण्याचा प्रयत्न करणार आहोत, म्हणून सगळ्यांनी लाईव्हच राहा आणि आपला युट्यूब चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करा.
म्हणजे हा लव नक्कीच नक्कीच, Thank you. Photo काढले ना? जेवण पण झालं का? फोटो काढले ना सौरभ? प्लॅनिंग प्लॅनिंग गाईज, आम्हाला वरातीला थांबलोय, आम्हाला पैसे भेटणार आहेत. सो finally पाच हजार रुपये देण्याचा वादा केलाय. बुटाला कशी काय माहिती बुटा? मुका आहे, मुका मुका आहे का? आपले दादा पण आलेत, दादा त्यांना भेटून भारी वाटलं. जेवले का?
बस का झालं ना जेवण?
झालं ना तुमचं? अरे वाला तू पण झालं का जेवण तुमचं? आज सोमवार उपवास आहे ना, त्याच्यामुळे आज व्हेज खाऊ. दीदी ऐकर, आम्ही आता जेवण करून घेतो, कारण की आम्हाला भूक लागली आणि आज सोमवार उपवास आहे ना, त्याच्यामुळे. Thank you. Hi bro. टाक भाई डायरेक्ट गरम गरम केच ना वांग काहीच नको यांचं, काहीच नको.
काय पण नाही.
हे काय प्रकार आहे? वांगा, मिरची, सुरण, अजून काय?
सुरण आहे, शिमला मिरची, बीन्स आहे.
ओके. हे भाई काल पण तुम्हीच होते ना?
नाही, हा काल होते.
हो, आम्ही आलतो ना बेगनी घेऊन. बस भाई आवड कुठे दीदी टाक याच्यान. Thank you. नाले दीदी दे ना, टाक याच्यान. Thank you. नको स्वीट्स नको. इकडे कौशल आहे, इकडे निशान ब्रोने आपले जेवण पण घेतला. शिवादा पण आले आपल्या साईडला. सो आम्ही आता जेवण करून घेतो. थांब ना, दाखवतो रेसिपी लोकांना. तुम्हाला टेस्ट सांगतो, टेस्ट एक नंबर आहे. तुला टेस्ट सांग, टेस्ट टेस्ट कशी रे?
मस्त. माझ्या माझ्या आपल्या कॉलेजला होता ना, एक नंबर.
ए टेस्ट सांग रे, टेस्ट टेस्ट कशी टेस्ट? गाईज खरं खरं सांगा, आपल्या नानीची तुम्हाला मेकअप आवडले का नाही? ना नानी लाजते थोडीशी. हे दिशाताई एवढे लवकर चालली? अरे कपडे चेंज करायला.
चल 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 आकाश, कपडे चेंज करायला चल.
हे आहेत नवरी मुलीच्या सिस्टर्स, सख्खी ना सिस्टर. आणि आपल्या नवरी मुलीची मेकअप एक नंबर वाटते देखील. सो चमकतात सर्व मांडवामध्ये, चमकल्या पाहिजेत. आणि आपला नवरा ना फायनल अविदा दहा वर्षांनी अविदाचा चेहरा सजला आणि एक नंबर वाटतो देखील.
सगळे ब्लॉग बघतो. हा
आणि मन भरून आले. अजून काय बोलशील? काहीच नाही. आणि अविदाची चेहरा एवढी हॅपी एवढी फिलिंग आहे ना, कारण की लग्न आहे भाई.
काहीच ना बोलतो.
हा ना.
अविदाच्या पापऱ्यांची हल्दीची रील्स तुम्हीच काढले ना भाई, एक नंबर आले. आणि तुम्हा सर्वांना पण आल्याबद्दल सर्वांचे आभार. आणि वरातीला
आमचा भाऊ पण कॉन्टेंट क्रिएटर आहे.
भाई नक्कीच बघितलं मी, बघितलं भाई.
इन्स्टा आयडी
इन्स्टा सांग इथं सांग वगैरे काहीतरी.
फॉलो करा सगळ्यांनी, फॉलो करा. गोप्या गोप्या
गोप्या इन्स्टा आहे का? काय बोलतो मेरा कोण कॉमेडी व्हिडिओ तुम्ही नवरी करून ना.
कॉमेडी व्हिडिओ.
आणि नाव नवनी करूनच आणि नक्कीच खूप भारी ब्लॉग असतो.
एक नंबर, एक नंबर उत्तम प्रकारे जेवण होता.
मी सगळे blog बघतो सध्या.
Thank you thank you thank you बाबा, thank you.
मी कार्यक्रमला असले तरी सुद्धा बघतो, चालूच असतात.
नक्की thank you thank you thank you.
आणि तसेच आपले लाडके सिंगर परमेश माळी हे सुद्धा ब्लॉग बघतात आणि तो स्वतः सांगतो खूप मस्त ब्लॉगर आहे.
हां नक्कीच. हां
आणि काय सॉरी मी आलो नाही हल्दीला, मला सांगितलं नाही गाणं गायला ये म्हणून, सो आलो नाही इथं पण माझ्या मावशीच्या.
ओके. हां आणि सिंगर आहे ना तू?
हां
आणि दादा पण आपला सिंगर आहे. सो दादा नाव काय?
स्वयं मुठे.
स्वयं मोठे. एक नंबर दादा, तुला भेटून भारी वाटलं.
Thank you.
बोल.
मी मी स्वतः परमेश माळीला ब्लॉग दाखवतो, कारण की परमेश दादाचा शो चालू, कार्यक्रम जरी चालू असला तरी मी स्वतः सांगतो हे आमचे जिजू आहेत आणि यांनी हल्दीचा ब्लॉग केला, साखरपुड्याचा ब्लॉग केला आहे, तोही खूप भारी केला.
हां ब्लॉग काढलेला
तो त्यात पण सगळ्यांना घेतला, तेव्हा मी भेटलो ना आपण.
बाहेर होते. ओके नक्की. तेव्हा आपली ओळख नाही भाऊ, आता ओळख झाली, आता भेटू
हां तुझे इंस्टाग्रामला सुद्धा स्टोऱ्या बघतो, फॉलो केला म्हणजे फॉलो बॅक दिला नाही.
नक्कीच नक्कीच. अरे आता देतो ना भाई, आता देतो. <laughs> नवरा मुलाचे घडवले भावाचे भेटतो
आणि इथे आकाश गायकर ब्लॉगची लेट एंट्री.
अरे लेट पण थेट. आणि दादा पण आहे आपला. दादा दादा घाईत आहे, घाईत आहे. दादाचा मेन करवला असो. दिस इज अरे माझं कंटिन्यू चालू असतो. सो आम्ही आलो त्या रूममध्ये, कारण की नवऱ्याचे जे ड्रेसिंग आहे ना ते चेंज करायचे, कारण की आपल्या नवऱ्याने सध्या असा दिसतो आणि थोड्या वेळात ना तो थोडा ब्लॅक सूट वगैरे आहे, तो थोडासा चेंज दिसेल, म्हणजे डिफरंट दिसणार आहे. सो दाखवते, कारण की आमचा अविदा आहे ना तो पाच मिनिटात रेडी होईल, कारण की फक्त आपल्या नवरी मुलीलाच वेळ लागेल. सो एक दीड घंटा तर लागणार आहे. वरून आपला दादा आले स्पेशली अविदाचं लग्न अटेंड करण्यासाठी. दादा, तुझे सर्व सर्वप्रथम आभार.
Thank you.
साखरपुड्या जो अविदाचा ब्लॉग बनलेला ना, तेव्हा दादाला घेतलेला, तेव्हा सांगितलं दादाचं लग्न कधी होणार आहे, तेव्हा दादा लाज होता. तुम्हाला आता काय वाटतं?
मतलब अगले दो वीक में इसका शादी होने वाला था ना, तभी ये बहुत शर्मा रहा था.
ओके.
तो अभी ये है ना <laughs> अपने को कैसा बोलता है ना वो समझ में आएगा. अभी तुम क्या बोल रहे हो इसके बारे में, ऐसा वो पूछ रहा है.
अरे मैं क्या बोल रहा हूँ, तू क्या बोल रहा है, किसी को समझ में
अरे मेरे को भी कुछ समझ नहीं आ रहा आप क्या बोल रहे हैं. हमारी बस एक ही इच्छा है की दादा की
ना रे, आवाला घ्या रे.
नाही, दादा की दादा जमले तुझा जमले का म्हणजे बघतो. नाही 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 जमले जमले का नाही सांग. नाही, ऐकले का जमले?
घेऊ नको, फ्लॉप होईल व्हिडिओ.
नाही, चालेल चालेल, पण तुझं जमले का नाही सांग, म्हणजे काहीतरी.
मस्ती नको.
यार लाजतो दादा.
शेरवानी वाला लुक दिया था.
नहीं, ये इसने लेके गया था ना उधर ही.
शेरवानी वाला लुक है की नहीं?
दो दिन भी ऐसा मतलब लग रहा था ना, एक नंबर.
बहुत अच्छा.
तुम भी कैसे ले रहे हो मतलब?
मैं रेडीमेड डायरेक्ट रेडीमेड से रेडीमेड, फिर जो भी होगा ऑल्टर कर देंगे.
हाँ?
आपला घोरचा दादा पण आले.
दोन पोरं आहेत.
दादा, जेवण केलं का तुम्ही?
हो.
हा, उपास आहे ना सोमवार, त्याच्यामुळे.
व्हेज.
दादाचं लग्न कधी होणार, काय तुम्हाला आयडिया आहे का?
याच वर्षी.
याच वर्षी दादा थांबतो.
दादा झाला. आमच्या वहिनीचे रील बघाय साईडला. आणि एवढे सुंदर सुंदर रील आहेत ना, ते आपल्या भावाने बनवले आहेत. भाऊ, तुझं नाव काय?
अक्षय म्हात्रे.
अक्षय म्हात्रे. आणि भावना आपल्या असेच एकदम सुंदर सुंदर रील आणि व्हिडिओ वगैरे बनवत असतं. जर तुम्हाला कोणाच्या लग्नाच्या, हल्दीच्या आणि एनिथिंग रिसेप्शनच्या वगैरे, वेडिंगच्या सर्व ना भाऊ, म्हणजे एनिथिंग कोणत्या पण रील बनवायचे असतील ना, आपल्या भाऊला भाऊशी कॉन्टॅक्ट करा. आणि भाऊचा ना इथं I D पण देतो आणि ते नंबर पण देतो.
माझ्या आय डीचं नाव आहे अक्षय एडिट्स.
ओके.
माझा I D खालती देतो आणि कॉन्टॅक्ट नंबर त्याच्याशी त्याच्या कॉन्टॅक्ट नंबरवर मला कॉल करा किंवा मेसेज पण करू शकता.
अविदाच्या लग्नाला बघ किती लांब लांबून आले. आपला दादा उलवेवरून आले. आणि दादा सध्या कुठले तुम्ही? अलिबाग. अलिबागवरून आले स्पेशली अविदाच्या लग्नासाठी. असं आपला कॅमेरामॅन, कारण की पापड्यांना हल्दीला तीन दिवस लग्नाला पण आहे आपला दादा. आणि इकडे भाऊ पण. भाऊ, तुझं नाव काय? अनिकेत. दादा, तुमचं नाव काय? चेतन. आणि जर तुम्हाला कोणाला प्री वेडिंग वगैरे शूट करायचं असतील, प्री वेडिंग पण दादा, प्री वेडिंग शूट करतो, लग्नाच्या, हल्दीचे वगैरे सर्व ऑर्डर घेतले जातील, बड्डेचे ऑर्डर पण घेतले जाईल. नाव सांग. C M studios. म्हणजे इंस्टाग्रामला I D आहे ना? पाहिजे असेल तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर काय?
सी एम स्टुडिओजला फॉलो.
ओके, नक्कीच इंस्टाग्रामला जा, आपल्या दादाचं चॅनल आहे सी एम स्टुडिओ, त्याला क्लिक करा आणि त्यावर मेसेज करा दादाला.
स्टाईल बघूनच तुम्ही.
समजू शकता त्याचे व्हिडिओ कसे असतील.
हा भाई नक्कीच. सो आम्ही ना इकडे फिरतो हेलसाठी, पण आम्हाला इकडे भोपरला हेल नाही भेटत. सो आपल्यासोबत अजय, सुजल आणि मी आहे. बाईक घेऊन आलो आम्ही, प्रशांत भाऊंची गाडी X X one twenty five कम पीता है इसलिए X X one twenty five लेके आए हम. और यहाँ पे भोपर के बीच में आम्ही आलो मांडवामध्ये. सो बघूया कसं काही सीन होतं आणि काय नाही मांडवामध्ये जातोय.
खूप लाजतोय हा, खूप लाजतोय.
अजय लाजतोय आपला आणि अजय दाचा पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे आपल्या. सो कोण असेल कोण असेल तर नक्कीच संपर्क करा.
कोण असेल तर जरा संपर्क करा.
finally ready झाला आपला अभिदा. पूर्ण अंधार केले यार.
फक्त लाईट वरनं, फक्त वॉच वरनं पॅन कर फक्त.
सो इकडे बघा
थांब थांब.
जास्तच गोरा वाटतोय,
के?
आणि बाहेर माझं नाव नका सांगू तिकडे माझ.
जास्त गोरा वाटतोय. फोटो काढायचे तरी सुद्धा एवढी गर्दी. तुला काय वाटतं ब्रो, तुम्ही फोटो काढला का? बरं. आणि इकडे आपले भाऊजी पण आहेत या साईडला. तुम्हारा नाम क्या है? क्या प्रिंसी. तुमने गाना गाया नहीं? क्यों आज उपवास है?
हाँ, उपवास है, वन टाइम.
फिर इतने सैड क्यों बैठे हो तुम? सैड क्यों बैठे हो? आ, तुम्हारे साथ खेलने के लिए कोई नहीं है.
नींद आ रही है.
स्प्रे चाहिए उसको.
चलो हम खेलते हैं फिर, चलो. स्प्रे अभी खत्म हो गया ना, अभी स्प्रे ना. हाँ अरे इसको लेके जाओ क्या?
इसको इसको भी ले लो.
इसको लेके जाऊँ मैं? काढू का? ए फोटो नाही अरे ठीक आहे bro, thank you bro. Guys so आम्ही आता फोटो वगैरे काढले आणि कौशल ते बिना बुटांचा आलेला, कारण की बुटं आहेत ना आपली, तिकडे आम्ही बाहेर फ्लॅटवर आहे ना तिकडे विस- विसरलो, कारण की तिकडे आम्ही थोडा रेस्ट करण्यासाठी बसलेलो. सो आता फोटो वगैरे काढला, कारण की रॉयल एंट्रीमध्ये बघ- बघितलं असेल देखील. थोडंसं मी बाहेर होतो, त्याच्यामुळे आपले सुजय ब्रोनी शूट केले. तो कसं झालं तो मी ना अजून बघितलं नाही, तुम्हाला दाखवत आहे.
सज्जलचा काय सांगू शकत ना.
सो आता चला जातोय आणि थोड्या वेळात आपल्या आपल्या वरात निघेल ना, वर तिला धमाल मस्ती ना बघाच, डान्स बघा, डान्स असं दाखवून डान्स पूर्ण नांदिवली गाव ना, नांदिवली गाव असं बुरांश हल्ला पाहिजे.
डान्स बघाच फक्त.
D J Suraj S Q R Q Z Q. So इकडे आपले सर्व करोल आहेत वगैरे, सुजल वगैरे, आणि इकडे आणि इकडे आपले सर्व दिदीस आहेत. सो इकडे हे साईडला आपले बाचे वगैरे आहेत देखील. तुझं नाव काय? स्पर्श ना? हां, आता डान्स करायचा आपल्याला, कारण की आपल्या अविदाच्या वरात थोडेच वेळात आता निघणार आहे. सो इकडे पण ताईस आहेत. मेकअप एक नंबर झाला आहे, कारण की आम्हाला काहीच कारणामुळे आधी दाखवायला नाही भेटल्या. सो आता थोडीशी मेकअप उतरले तरी सुद्धा भारी दिसतात सर्व. आणि इकडे देखील आहेत आपले सर्व दिदीसा वगैरे आहेत. हे साईडला दादासा आहेत, हे साईडला करवले आहेत, मेन म्हणजे मोठ्या करवल्या नारोलीच्या ना, नारोलीच्या इकडे देखील दिदी आहेत. आणि इकडे भाचे परिवार आहेत हे नक्कीच. आणि इकडे देखील आपले बिग बिग करवले आहेत.
झोप आली आता.
झोप आले सध्या, ठीक आहे. हेल्प या तुम्ही, हेल्प या, झोप नाही ना.
नको हेल्प.
इकडे आपले भाऊजी आहेत, भाऊजी बरे आहेत ना? आता मिलो यार.
हा, इकडे देखील बाचे आहेत. हे साईडला आपले मामा परिवार आहे आणि इकडे आपले दिदीस आहेत. आणि स्पेशल करून मी सीमाताईचं म्हणजे कौतुक करेन, कारण की ती एक नंबर दिसते वगैरे. पण नवरीपेक्षा मला वाटतं तू भारी दिसते, दिसलीस ती कदाचित, पण आज तिचा दिवस आहे ना, त्याच्यामुळे ती आज भारी दिसणार आहे.
हे बघ इथे दिशा पण आहे बघ.
हा, दिशा ताईला दाखवली, ती पण एक नंबर वाटतं. आणि तिची मुलगी पण इकडे बघा.
हाय हाय कर हाय.
हाय. सो भारी दिसतं. या नवरे मुलीच्या ही छोटी सिस्टर, ही बिग सिस्टर. सो इकडे आपल्या आत्या पण आहे. आत्या एकदम गोल्डन बनले तरी सुद्धा ठीक आहे, मस्त मस्त.
आता जर माझ्याबरोबर एक झलक मेली.
आता वहिनी म्हात्रेवरून गायकर होणार, म्हणजे होणार Missus Gaikar. Yes, Missus Gaikar.
Naveen Bhagat
<laughs> जेजुरी जायचे, हा जेजुरीला जायचे, त्याच्यामुळे तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स. पुढच्या तुमच्या लाईफच्या वाटचालीसाठी तुम्हाला ऑल the best. वहिनी तुम्हाला पण ऑल the best पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला सगळं काही. जेवण झालं ना? नक्कीच. आपला चरण दादा पण आले आणि आपला भाऊ बरं आहे ना? अरे प्रेम भाऊ बरं आहेत ना? जेवण वगैरे झालं ना?
आज चेरी खाऊन दिल खुश झाला, आज सगळ्यांना माझा प्रेम आला.
हां <laughs> गाईस लवकर वाजवा. वितेश दा, वितेश दा निघले पाहिजे वरात यार, यार निघली पाहिजे, एवढ्या निघली पाहिजे होती. तुम्हाला काय वाटतं, निघली पाहिजे होती ना? जेवण झालं ना भाऊ? जेवण झालं ना? हां हां भाऊ जेवले ना? सो आता आपल्याला वरात काढायचे, निघणार आहे वरात. सो तुम्ही आता बेकारमध्ये वाजवा आणि आम्ही बेकारमध्ये नाचणार आहे. दादा ए गुंदन नाच द्या आम्हाला, एकदम भारीवाला वाजव. करम ब्रो आपला स्कूल पार्टनर. गाईज आपला seven six five three group आलाय. दादा साहेब विग्राज ब्रो बरं आहेस ना? आणि इकडे देखील दादा आलेत. दादू जेवण वगैरे झालं का तुमचा? उत्तम प्रकारे नक्कीच ना? जेवले ना? कारण की सोमवार असल्यामुळे उपवास आहे. अरे बारा वाजले यार. इकडे आपला दादा पण आले. दादा बरं आहेस ना? कधी आले तू? फोटो वगैरे काढले की नाही तू? सोय झाली का काय म्हणजे जेवण वगैरे? जेव जेवण वगैरे यार आविदा आता थोडंसं बिझी आहे ना, त्याच्यामुळे उद्या तुझी सोय होणार नक्कीच. सो आता आपली वरात निघणार आहे. सो आपल्याला आता वाजत गाजत वाकल्याला न्यायचे आहे. त्याच्या आधी ना नांदिवली गावामध्ये धुमाकूळ घालायचं नाही ब्रो? तुझा डान्स म्हणा बघायचा ब्रो.